सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर अशा साड्या आणि सगळ्या साड्या आमच्या खाली आल्यात. खाली म्हणजे बघण्यासाठी कस्टमर आलतं आणि त्यांच्यासाठी आपण साडी खाली घेतली होती. तर ही साडी आपली सेल झालेली आहे. बघूया साडी कशी होती आणि का म्हणून आवडली आमच्या क्लायंटला, आपण बघूया. तर बघा, ही वेली पॅटर्न, न्यू पॅटर्न आणि ट्रेंडिंग साडी आहे. सध्या साडी जास्त चालली आहे वेली पॅटर्न. बघा पदर वगैरे किती सुंदर आहे. बघा बघाच म्हणावं लागत आहे, मग दुसरं बोलण्यासाठी काय नसतं साडीमध्ये.
हम्म.
हा. हा वेली पॅटर्न, खूप सुंदर अशी डिझाईन आणि याच्यात थोडासा पोपटी कलरची डिझाईन आहे, गोल्डन आणि एवढीच फ्लावर डिझाईन आहे. एकदम सुंदर अशी साडी बघा. आणि कपडा जो आलाय खूप सॉफ्ट आलाय. साडी किती चुरगळा हो का, सॉफ्ट पण आहे आणि सोडली तर बघा एकदम सुंदर अशी साडी आहे.
ते एक एक दाखव बरं तिकडं. हा बरं सगळ्यात.
ही आपली सेल झाली आहे आणि हिची विक्री फक्त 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 अकराशे रुपये अशी केलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्याला वाटेल राणीताई हजार अकराशे पाचशे का सोडत नाही, पण आकडा बोलायला मला पण छानच वाटतं म्हणून मी तसं बोलत असते आणि तशीच विक्री करत असते. जास्त काय नव्याण्णव वगैरे ते शुभ असतो पण ते मला जमत नाही म्हणून मी आपलं डायरेक्ट असते, समजून घ्या. तर ठीक आहे, हा दोन पॅटर्न दाखवले होते मी आमच्या क्लायंटला. हा पण घ्या म्हटलं होतं, हा पण एक हजार रुपयेच विक्री आहे. सुंदर साडी ही पण.
त्या दाखवतो आणि त्यांनी साडी
तर अशा साड्या आपल्या सेल झाल्यात. मॅडम सेल झाली आहे. खूप सुंदर डार्क शेड असल्यामुळे साड्या सेल होत आहेत आणि अचानक एक शेड बघण्यात आला तर अगदी तीन साड्या लगेचच सेल झाल्यात. बघा क्लायंटची कृपा म्हणावं आमच्या आज, डायरेक्ट एवढ्या साड्या सेल.
पाहिजे ना आमचं.
तशा होतच असतात कमी जास्त मधल्या, पण खरंच सुंदर पॅटर्न असल्यामुळे लगेच सेल झालाय. आणि महत्वाचं म्हणजे साडीमध्ये फ्लावर डिझाईन खूप सुंदर दिसते आणि सूत पण खूप सॉफ्ट आले. साडी पाहिलं तसा अंदाज येत नाही किती महाग असेल किती स्वस्त असेल, पण आपली योग्य विक्री करत असतो आपण योग्य रेटनी.
नाही फुटणार नाही.
तर बघा ही पण साडी सेल झाली आहे. काय ते कोणचा कलर मॅडम म्हटल्या? मॅडम कलर सांगा.
अंजिरी अंजिरी अंजिरी.
अंजेरी कलर आहे. तर हे आमचे तीन कलर सेल झालेले आहे. असेल तर पटकन या. तर बघा आमच्या क्लायंटचा हेअरकट अगदी त्या सात ते आठ महिन्याने आलेत आणि स्टेप कट दिसतोय. हे जान्हवी मेकओव्हरचा हेअरकट आहे आणि प्रूफ सहित आम्ही सांगत असतो. मॅडम थोडेसे हेअर हे करता, हां दाखवा. तर बघा त्यांना परत आता हेअरकट करायचा मॅडमला. आणि बघा किती सुंदर हेअरकट दिसतोय. जरी त्यांनी नाही केला तरी इतका सुंदर हेअरकट दिसतोय. त्यांना परत एकदा हेअरकट करायचा आहे. तर आठ महिने झाले, तर आठ महिन्यापूर्वी येऊन गेलते मॅडम. बघूया आपण हेअरकट कसा होतोय आमचा परत एकदा. थोडीशी हलवा. तर हा बघा साड्यांचा पसारा, अगदी जान्हवी साडी सेंटरच्या साड्या सगळ्या खाली आल्यात आणि आता इतक्या घड्या घालून घ्यायच्यात राणीताईला. बघा राणीताई अगदी दमून गेल्या, तेवढ्या मोठ्या साड्या. चांगलं सेलिंग झालंय, पण हे मुळचंदच्या वर पसारा होऊन बसलाय. आता एवढा सगळा पसारा मला आवरायचा आहे. बघूया आपण किती वेळ लागतोय.
सरे.
सगळा पसारा आवरून झाल्याच्या नंतर बघा ही दीदी सगळ्या कॅरीबॅगचा राडा घेऊन पिशवी बाहेर घेऊन चालली. थोडीशी गंमत केली आम्ही, बाकी काही नाही. बाय.